Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण चेहऱ्याचे विकार आणि उपचार याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. डोळे तेजस्वी राखण्याकरिता हिरडा, आवळाकाठी व बेहडाचे समभाग चूर्ण तुपातून नेहमी घ्यावे. गाईच्या तुपाचे 2-2 थेंब दोन्ही नाकपुड्या नस्य करावे. मध सेवन करणे, ब्राह्मी वनस्पती आणि गाईच्या तूप मिश्रित थेंबाच्या नस्याने चष्म्याचा नंबर कमी करता येतो. प्रौढ व्यक्तींनी नित्यदिनी 4000 ते 5000 आंतरराष्ट्रीय एकम जीवनसत्व अ घ्यावे. डिप्टोफोन ॲमिनो ॲसिडमुळे डोळ्यांचे आरोग्य सुधारते. सेलरी, गाजर, बीट, सलगम, पालक खावे. डोळ्यातून धूर, धूळ, काचेचा कण, लोखंडाचा कण आघात झाल्यास डोळे स्वच्छ धुवावेत.